उमरेड शहरामध्ये दरवर्षी विविध कार्यक्रमांचे आयोजन करणारे जेसीआय उमरेड या सामाजिक संस्थेतर्फे याही वर्षी भव्य आनंद मेळाव्याचे आयोजन करण्यात येत आहे. या आनंद मेळाव्यामध्ये जिभेची चव भागवणारे रुचकर व्यंजन, खमंग स्वादिष्ट फूड स्टॉल, शेती संबंधी स्टॉल, टू व्हीलर आणि फोर व्हीलरचे जवळपास सर्व कंपन्यांचे स्टॉल, प्लॉट तसेच प्रॉपर्टी संबंधी स्टॉल, मुलांकरिता खेळण्यासाठी जम्पिंग झपाक, गेम झोन, गृह उद्योग तसेच लघु उद्योगाचे स्टॉल, कॉस्मॅटिक्स, ज्वेलरी तसेच महिलांकरिता सौंदर्य प्रसाधने आणि आधुनिक कपड्यांचे स्टॉल असणार आहे. सोबतच 26 तारखेला सायंकाळी 7 वाजता विशेष आकर्षण, पुष्पा चित्रपटातील अल्लू अर्जुनच्या भूमिकेला पूर्णपणे हुबेहूब साकारणारा वर्धेचा पुष्पा भाऊ आपली एंट्री करणार आहे आणि उमरेडकरांना आपल्यासोबत सेल्फी घेण्याची संधी देणार आहे. या व्यतिरिक्त जेसीआय उमरेड घेऊन येत आहे तंबोला हाऊजी हंगामा, जे दोनही दिवस खेळता येईल आणि नवीन म्हणजे कंटेंट क्रिएटर कॉन्टेस्टचे तसेच विविध स्पर्धेचे पुरस्कार वितरण यांचे आयोजन सांस्कृतिक कार्यक्रमाअंती करण्यात येणार आहे. संस्थेच्या वतीने उमरेडवासियांना पुष्पाचा डान्स आणि डायलॉग तसेच आनंद मेळाव्याचा आनंद लुटण्यासाठी दोन्ही दिवस भरपूर हजेरी लावावी असे आवाहन करण्यात येत आहे. या भव्य आनंद मेळाव्याच्या सफलतेसाठी आनंद मेळाव्याचे चेअरमन जेसी डॉक्टर विष्णुकांत मुंदडा, को चेअरमन जेसी प्रमोद चौधरी तसेच जेसीआय उमरेडचे अध्यक्ष प्रमोद रघुते, सचिव तृप्ती पाटील, पास्ट प्रेसिडेंट जयराम पटेल, अजय लधवे, संजय ठाकरे, आशिष वाडे, जया ठाकरे, रवी जयस्वाल, दिनेश पटेल, प्रवीण गिरडे, आशिष वाडे, अर्जुन गिरडे, मनोज ठक्कर, शीतल लधवे, सोनल ठक्कर आणि सर्व जेसी सदस्य अथक परिश्रम घेत आहेत. Maha darpan news करिता भूपेश पाठराबे, उमरेड.